आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे युवा सेनेच्या वतीनं जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्हा युवा सेनेकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. युवा सेनेचे सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचे विभागीय सचिव अक्षय ढोबळे, युवा सेनेचे सोलापूर जिल्हा विस्तारक उत्तम आयवळे तसेच युवा सेनेचे सोलापूर लोकसभा विस्तारक सिद्धाराम शिलवंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शनिवारी पद्मशाली चौकातील शिवसेनेच्या कार्यालयात झालेल्या सोलापूर जिल्ह्याच्या आढावा बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्वाधिक आमदार निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला.
नागरिकांच्या समस्या सोडवलात, विद्यार्थी तरुण तरुणीची समस्या सोडवलात तर निश्चित स्वरूपात येणारा जो भविष्य आहे तो उज्ज्वल असेल. मित्रांनो, युवा सेना म्हणजेच भविष्याची शिवसेना आहे. प्रत्येकाला कुठला ना कुठला ध्येय असेल, कुणाला नगरसेवक व्हायचं असेल, कुणाला जिल्हा परिषद लढायची असेल, कुणाला पंचायत समिती लढायचं असेल, फक्त पद मिळालं म्हणजे, तिकीट मिळालं म्हणजे आपण निवडून येऊ अशातला भाग नाही. मित्रांनो, आज अंबरनाथ महानगरपालिकेत आयवळे साहेब नगरसेवक आहेत, केवळ त्यांच्याकडे पद आहे म्हणून ते नगरसेवक नाहीत, त्यांनी ग्राउंड लेवलला लोकांची कामं केली आहेत. दिवस रात्र हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, कॉलेजच्या मुलांची ॲडमिशनचे विषय असतील, हे सर्व ते दिवस रात्र काम केलेले आहेत.
परगावी राहणाऱ्यांचं मतदान देखील आपल्याला खेचून आणायचं आहे. ते सर्व मतपेटीच्या माध्यमातून प्रत्येक मत हे आपल्या महाविकास आघाडीला आपल्या सन्माननीय उद्धव साहेबांच्या हात बळकटीसाठी हे मत तुमचं योगदान ठरणार आहे. त्यामुळे कळकळीची सर्वांना विनंती आहे माझी की आपण आपल्या आयुष्यातले हे 2 महिने आपल्या पक्षासाठी, आपल्या युवा सेनेसाठी, आपल्या आदित्य साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्वांनी आपण झोकून द्यावं आणि मला अपेक्षा आहे आपण ते करचाल. मी आपल्या पुन्हा एकदा मी सन्मान्य वरिष्ठ इथं आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सोलापुरात येऊन तुम्ही इथं वेळात वेळ करून आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेला आहात. मी विशेष या सर्व आमच्या युवासेना पदाधिकाऱ्यांकडून आपला आभार व्यक्त करतो.
तसेच सोलापूर शहर आणि जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी सुद्धा जाहीर करण्यात आली. या बैठकीला युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, शहर प्रमुख विठ्ठल वानकर, शिवसेनेचे महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, जिल्हा सचिव मल्लीनाथ कारमपुरी, जिल्हा कॉलेज कक्ष अधिकारी तुषार आवताडे, जिल्हा सोशल मीडिया समन्वयक अजित स्वामी, दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात तसेच शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.